प्रभू श्रीरामाचे बालरूप रामलल्लाच्या स्वागतासाठी अयोध्यानगरी सज्ज झाली आहे. 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी आज रामलल्लाची मूर्ती राममंदिरातील गर्भगृहात विराजमान केली जाणार आहे. सुमारे 150 ते 200 किलो वजनाची ही मूर्ती क्रेनच्या सहाय्यानं राम मंदिर परिसरात आणण्यात आली. अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठेच्या महाविधींना सुरुवात झाली असून आज तिसऱ्या दिवशी देखील विधी सुरू राहणार आहेत. याच पूजाविधींचा एक भाग म्हणून श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र संस्थेच्या सदस्य आणि निर्मोही आखाड्याचे महंत दिनेंद्र दास आणि पंडित सुनील दास यांनी काल श्री राम मंदिरातल्या गाभाऱ्याची पूजा केली. तर महंत अनिल मिश्रा यांनी शरयू घाटावर पूजा अर्चना केली. तसंच 9 महिलांनी शरयू नदी ते अयोध्या मंदिरापर्यंत कलश जल यात्रा काढली.